हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू vlog मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही निघालो होतो डीमार्टला. आमच्या घरापासून साधारणतः 5 ते 7 किलोमीटरच लांब आहे. आणि हे जे कॉलेज आहे ना, ते आमच्या टीचर मॅडमचं आहे. बघा किती मोठं कॉलेज आहे ना. आणि दमनमध्ये ना अजून एवढं पोल्युशन आहे, म्हणजे खूप लांब लांब अशा बिल्डिंग आहेत, जवळजवळ अशा नाही किंवा दूर दूर घरं आहेत, अगदी गावासारखं असतं ना तसं. कोणता घ्यायचा आता? घेतले की दोन हाईड अँड सीक. आणि हा इतकं मोठं पॉकेट ना पोरगं लय खातंय. स्वतःच म्हणायचं चॉकलेट नाही द्यायचे, बिस्किट नाही द्यायचं आणि पुन्हा स्वतःच घ्यायचं आहे ना. क्रॅक जॅक खारट लागतं. <laughs> मग आता बस का, बस का? तेल वगैरे घ्यायचं आहे आपल्याला फक्त, आलं लसूण पेस्ट. टाइम नसतो बनवायला म्हणून. आतमध्ये सिलिका येतं. 75. पण हा मोठा पॉकेट आहे, ह्याच्यामध्ये सुट्टे बॉक्स असतात, म्हणजे एक फोडला ना त्याच्यानंतर मग दुसरा आपल्याला नाही यूज करावं लागत. थोडंसं कचकच लागतं, पटकन भिजत नाही. नको राहू दे. हे वेलची 97ला. चार नाही पुरत, पाच. लास्ट टाइम पण चार. तेलासाठीच फक्त इथं यावं लागतंय. तेलच नव्हतं यावेळी सुद्धा, तेल आणि तूप संपलं होतं म्हणून यावं लागतं. पाच, हां पाच घेतले की बरोबर 2 महिने जाते. आणि तुपाचा पण हा 300, हा 302 वाला किंवा तो सेमच आहे. तरी पण ह्या पायऱ्या इतक्या स्मूथ आहेत, रुद्र तर पडतोच याच्यातून, लय घसरते त्या पायऱ्या. डीमार्टला आलं की वरती तर जायचंच असतं काय ना काय. नवीन काय आलं बघायला है ना. शर्ट, टी शर्ट, छत्री. बापरे, रुद्र असता तर चष्मा घेतलाच असता. मला टी शर्ट बघायचा होता, हो ना, टी शर्ट मला. टिफिन आहे 250 रुपयाचा आणि बॅग 500 रुपयाची टिफिनसाठी. होय, अवघड आहे बाबा. नक्की मी घेणारच नाही, किती जरी बघितली ना तरी मी ती 500ची बॅग नाही घेणार. मी शिवून देईल कपड्याच्या एखादे.
रुद्र नाही आला, पण रुद्र आला असेल तर काहीतरी त्याने फिक्स घेतला असता. चांगले सारखा बोलत असतो मला पोलीस कार, पोलीस कार पाहिजे. कितीला? अरे बापरे, 199 म्हणजे 200. नाही, नको. तो आला ते घेणारच काय ना काय फिक्स, त्यामुळे आता काय ना. हा, हे काय आहे? हे मुलींचं दिसतंय काय कसं नाही, पण मुलींचं पर्स आहे. नाही, गल्ला आहे की काय गुल्ल काय इकडनं पैसे टाकायचे. लॉक पण आहे त्याला. काय काय येईल काय सांगता येत नाही. 49ला काय, जाऊ दे, चला.
बस कर, ठेव, चल.
तर आत्ताच आलो डीमार्टवरून आणि आले आले मी पहिलं स्वयंपाक केला, कारण भूक लागली होती. आम्ही ठरवलं होतं लवकर जायचं आणि लवकरच यायचं, तरी आम्ही 10 वाजता घरून निघालो होतो, पण येता येता 11:30 वाजले. मग आल्यानंतर मी पटकन लगेच स्वयंपाकाला लागले, कारण की रुद्र स्कूलमधून आला ना, तो येतो किती 12:30ला येतो किंवा 12:30 5-10 झाल्यावर येतो. तर तो आला की आम्ही पहिले त्याचं युनिफॉर्म चेंज करते आणि जेवायलाच बसतो, कारण तो पण स्कूलमध्ये कंटाळलेला असतो, त्याला पण भूक लागलेली असते. त्याचं तर रोज काहीतरी वेगळं असतं. मी काल त्याला टिफिनमध्ये चपाती भाजी दिली होती, तर त्याची टीचर सांगत होती की ओ आपका रुद्र बनाने के लिए रो रहा था. आता कुणाचा बनाना त्याच्या टिफिनमध्ये आला काय माहीत, आणि तो दुसऱ्या कुठल्या मुलाने घेतला, त्यामुळं मग तो रडत होता वाटतं. तर ना ह्यावेळेस मला डीमार्टमधून खूप कमी सामान घ्यायचं होतं. घ्यायचं काय होतं माहिती आहे, आम्ही ठरवलं होतं म्हणजे फक्त तेल आणायचं होतं, तूप आणायचं होतं आणि गूळ आणायचा होता. ह्या 2-3च गोष्टी आणायच्या होत्या, दुसरं काहीच आणायचं नव्हतं. आणि क्लिनिंगचं सामान आणायचं होतं. क्लिनिंगचं म्हणजे जे बाथरूम टॉयलेटसाठी आपण यूज करतो ते आणायचं होतं. एवढ्याच गोष्टी आणायच्या होत्या आणि आणलंय किती दाखवते. खरंच डी मार्टला जाणं म्हणजे चुकीचं आहे. हे सामान बाहेरून घेतलं असतं ना तेवढेच पैसे गेले असते या सामानाचे. आम्हाला तर आज वाटलं की 1,500-2 हजारापर्यंतच आज बाजार येईल, कारण की प्रत्येक वेळी 4:30पर्यंत जातात, 3:30, 4:30, 4:30च्या आसपास जातात प्रत्येक बाजारात. मग ह्यावेळेस म्हटलं काहीच नाही घ्यायचं तरी कमीच होईल, तरी पण इतकं वाढलं ना दाखवते. तर पहिल्यांदा ही फरशसाठी आणली, म्हणजे घरातले फरशी पुसायला आणली, कारण की आता ना माशा बघा 1-2 आहेतच, तरी पाऊस सुरू झाला की कितीही तुम्ही रोज क्लीन करा तरी 1-2 माशा येतातच. तसं एवढं नाही पण एक आली आज, आज तर मला 1-2 दिसत आहेत, तर त्याच्यासाठीच मी हे घेतलं. त्याच्यानंतर ना ही अगरबत्ती आहे, एकावर एक फ्री असते ही, काहीतरी 65 रुपयांना ही भेटते, एकावर एक फ्री आहे. त्याच्यानंतर हा खजूर घेतला, कारण ना मला बऱ्याच कमेंट पण येतात की खजूर खाजा. मी याच्या आधी भरपूर खजूर खाल्ला, असं नाही की मी खाल्लेला नाही आहे, तरी पण काय माहीत, पण रुद्रला देणार आहे मी हे आता, कारण की तो बनाना शेक पित नाही. हे जर टाकून त्याला दुधामध्ये दिलं ना मिक्सरला वाटून, तो पित नाही. पण ह्यावेळी मी त्याला जबरदस्ती चारणारच आहे, कारण त्याची तब्येत खूप विचित्र व्हायला लागली, एकदम बारीक बारीक व्हायला लागलाय आणि आता तर जास्तच व्हायला लागला स्कूलमुळे. त्यामुळे त्याला मी रडून रडून <laughs> पाजायचं का होईना, पण वरनं मारून पाजायचा, पण पाजायचाच, कारण की अजिबात तो म्हणजे खातच नाही. त्याला काजू द्या, बदाम द्या, असल्या गोष्टी खात नाही. त्याला मनुके फक्त आवडतात, दुसरं काहीच तो खात नाही. त्याच्यानंतर हे जे टॉयलेटसाठी हार्पिक घेतलं, किंडर जॉय, कारण की रुद्रला ना म्हणजे तो त्याला जर समजलं आम्ही डीमार्टला गेलो आणि किंडर जॉय नाही आणलं तर घरामध्ये पूर्ण राडा घालेल. आता आलेला बघा, मी इथंच ठेवते त्याच्या पिशवीमध्ये आणि त्याला सांगते की काहीतरी सरप्राईज आहे पिशवीमध्ये, आणि मग तो इतका खुश होईल ना, तुम्हाला पण त्याची रिॲक्शन दाखवेल. जाम आणला यावेळी, कारण की म्हटलं रुद्रला जामला काय होतं ना, मुंग्या खूप लागतात ह्या जामला. फ्रीजमध्ये ठेवलं ना थंड पडतंय आणि बाहेर ठेवलं की त्याला मुंग्या लागतायत, म्हणून मी जास्त करून हा जाम घेत नाही, पण ह्यावेळी घेतला. त्याच्यानंतर वेलची घेतली. वेलचीची मला गरज नसते, मी वापरत नाही, पण ह्यांना चहामध्ये वेलची लागतीच लागते. त्याच्यानंतर पापड घेतले, बऱ्याच दिवसापासून वाटत होतं पापड खायचे होते, ह्यांनी दिले होते, कोमलच्या आईने दिले होते, तर ते होते. मग ह्यावेळी मी दुसरे घेतलेत, मस्त लागतात. डाळ भात बनवला ना त्याच्यासोबत, जसं मी सांगितलं क्लिनिंगसाठी आणायला गेले तर ते ह्याच्यामध्ये हे एक हीट होतं. तर या 2-3 गोष्टी 400-500च्या वरती जातात, अगदी सगळ्यांचे रेट 150, 180 असे असतात. त्याच्यानंतर गुड नाईट, कारण की आत्तापर्यंत मच्छर नव्हते, पण पाऊस सुरू झाला की मच्छर येतातच. आलं लसूण पेस्ट, बऱ्याच जणांचे कमेंट येतात की आलं लसूण पेस्ट रेडीमेड नको वापरू, तर बनत नाही. सगळ्याच गोष्टी करून पटापट करायचं असतं. सकाळी पण टिफिन जर बनवायचं असेल तर पटपट करायचं असतं, त्यामुळे मग मी आणि कसं फ्री असलेलं तर आपण दुपारचंही लसूण वगैरे सोलून ठेवतो, पण तसं मला इतकं जमतच नाही, कारण मग मला आरामच करायला भेटत नाही अजिबात जर असल्या पण गोष्टी. नाहीतर तुम्ही म्हणाल की तुमच्या कमेंटचा मी उगाच हे करते, तर तसं नाही, तुम्ही चांगलं सांगताय पण मला आपलं बरं वाटतंय ते. त्याच्यानंतर ह्यावेळेस मी पिझ्झा ट्राय करणार आहे पहिल्यांदाच, त्यामुळे पिझ्झाचं सामान पण आणलं, म्हटलं पिझ्झा बनवूयात. आणि छोले, तर छोलेची भाजी मला खूप आवडते, आम्हाला दोघांना पण आवडते. त्याच्यानंतर आम्ही वाघ बकरी चहा यूज करतो, मस्त लागतो बरं का ह्याचा चहा. त्यानंतर हँडवॉश हे रुद्रसाठी आहे, कारण की त्यानं सकाळी सांगितलं होतं माझ्यासाठी हँडवॉश आणाच, घरात असो नसो त्याला पाहिजेच असतो, कारण त्याला तो बनवायला खूप आवडतो. तोच बनवतो एका टपमध्ये आणि नंतर मी तो भरून ठेवते, त्याला ते आवडतं जास्त. त्याच्यानंतर मेहंदी त्यांच्यासाठी मी नाही वापरत. त्यानंतर हे जे अडकवायचे असतात ना ते हँगर छोटे, ते आणले तिथं लावायला, कारण ते आधीचे होते ना 20चे 6 होते, पण अजिबात चांगली क्वालिटी नव्हती, म्हणून मग मी हे वाला आणले, चांगली क्वालिटी आहे. मेन गोष्ट मला आणायला जर गेली होती मी गूळ, कारण ना मला तो गूळ हा डीमार्टचा खूप आवडतो. त्यांनी मी परवा लॉलीपॉप बनवला होता बघा गुळाचा, तो ह्यांनी आणला होता गूळ दुकानातून, बिलकुल चांगला नव्हता, इतका विचित्र गूळ होता ना. मला पुरणपोळी करायची होती म्हणून आणला होता, पण चांगला नव्हता. पण हा खूप चांगला आहे बघा, सेंद्रिय, प्युअर सेंद्रिय आहे, पतंजली आणि प्युअर सेंद्रियाचा तो आहे गूळ. आता शेंगदाणे वगैरे घ्यायचे नव्हते, ह्यांनी घेतले, ते बोलले आलोयच तर शेंगदाणे पण घेऊ. त्याच्यानंतर साखर, साबणा, मेथ्या आणलेल्या आहेत मी यावेळेस, कारण ना मला केसाला लावायचे आहेत. मी आता घरीच तेल बनवणार आहे आयुर्वेदिक हर्बलसारखं, कारण ना बाहेरून तेल घ्यायचं मला खूप पैसे लागत आहेत. 300-400 रुपये एक एक बॉटलला द्यायचे म्हटले ते मी घेते ना कोल्हापूरकडून, ते चांगलं तेल आहे, पण त्यांचं त्यांचं तेल महाग नाही, 200ला बॉटल आहे, पण त्याचे चार्जेस खूप आहे. 140 का 100-150 रुपये मला चार्ज भरायला लागतो. मग मला ते तेल बिलकुल परवडत नाही. 150चं सामान मी आणून जर तेल घरी बनवलं तरी त्याचं जास्त होतं आहे. तर बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं की ह्यावेळेस स्टारलाईट किंवा सर्फ एक्सेल असा साबण आण, म्हणून मी हा आणलाय. बघ आता हा कसा चालतो, कारण व्हील पण एवढा चांगला नाही चालत आणि घडी तर बिलकुल नाही, कुणीच घेऊ नका घडी सोप, अजिबात चांगला नाही आहे. त्याच्यानंतर हे ड्रायफ्रूट्स वगैरे, रुद्रासाठी अमूलची पावडर, प्रोटीन पावडर, त्यानंतर बेसन, मीठ, साखर या 2-3च वस्तू याच्यामध्ये आहेत. त्यानंतर हे पण आणले बघायला, काहीतरी जवस का काय बोलतात त्याला, जे ह्याचंच मी तेल बनवणार आहे यावेळेस आयुर्वेदिकसारखं, कारण की आपण घरी तर तेल बनवू शकतो केसांसाठी चांगलं. आणि मेन गोष्ट माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती मला हे असे शूज घ्यायचे, कारण का बाहेर जीन्स वगैरे यूज केले ना बीचला, अशा शूजवरती एकदम लुक वेगळाच दिसतो, मस्तच दिसतो. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, आम्ही प्रत्येक वेळी बघायचो, एक तर मला क्वालिटी आवडत नव्हती किंवा प्राईज आवडत नव्हती, दोन्हीतलं काहीतरी. ह्यावेळेस शूज आवडले तर त्याची साईज आवडली नाही, कारण माझी साईज 6 आहे, याच्यावरती 5 आहे. आम्ही घालून बघितलं, थोडासा इकडे तिकडे होता, तर हे म्हटले अगं पुढच्या वेळी तुला मिळणार नाही अजून, पुढचा अजून तुला 2 महिने असेच व्यस्त राहील, त्यापेक्षा घे. आणि मी खरं सांगते, मी किती वर्ष तर झालं असेल मी चप्पल घेतलेली नाही आहे, कारण की माझ्याकडे जे आहे ना ती 3 वर्षापूर्वीची जी डेली यूज करते, ते डेली यूज करते तरीही तिला काही होत नाही. मला चपला वगैरे कपडे काहीच तुटत नाही, फाटत नाही, तसंच राहतं. आणि मग म्हणून माझे ते जोड वाढत चालत नाही, तर सगळ्यांना वाटायचं किती सारे जोड आहेत, 5-7 तर असतील माझ्याकडे. आणि त्याच्यानंतर हे आणि जे पार्टी वेअर वगैरे चप्पल असते ना ती तर, पण याची क्वालिटी बघा ना कसली मस्त क्वालिटी आहे. मी ऑनलाईनच घेणार होती, सेमच प्राईजमध्ये ऑनलाईन पण भेटतं 450-500पर्यंत, पण क्वालिटी कशी ती कशी नाही, मग ते म्हणून मग नाही घेतलं. त्याच्यानंतर रुद्रासाठी बिस्किट घेतले, ह्यांच्यासाठी सॉक्स घेतलेत. मेन तर मला तेल आणि आणायचं होतं, तेल आणि तूप आणायचं होतं. तेलाच्या वेळेस जरा जास्त स्टॉक आणलाय. काय होतं ना, भाकरी खात नाही कंटिन्यू, जर चपाती खायचं म्हटलं तर तेल तर लागणारच नाही, एवढंच तर लागणारच, त्यात काही विषयच नाही. त्याच्यानंतर हे बिस्किट तर मला या आधीच लपवायचं आहे, कारण रुद्राला जर कळलं ना की मी हे बिस्किट आणलंय तर काय खरं नाही, राहणारच नाही ते. ह्या पिशवीमध्ये टाकते आणि पिशवी इकडच्या साईडला, इकडच्या नको आतमध्ये ठेवते, कारण तो ना काय करतो, त्याला खूप आवडते डार्क फंटासी, मला पण आवडतं म्हणूनच आणलंय. पण कंटिन्यू मग थोडी ना खायचं असतं, तेव्हा सारखंच खातो. त्याच्यानंतर रुद्रासाठी ही छोटी पॅन्ट आणि शॉर्ट पॅन्ट काहीतरी आम्हाला 150ला भेटली, पण क्वालिटी बघ खूप मस्त क्वालिटी आहे. असं जर कपडा भेटला तर मी घरीच शिवीन, पण असा कपडाच भेटत नाही, कुठं भेटतो काय माहीत असला कपडा.
असं कपडा भेटत नाही, नाही तर मी असल्या पॅन्ट तर मला घरी पण येतात. किती सोपं आहे शिवणं. आता मी त्याला जी शिवली त्या दिवशी ती इतकी छान दिसते ना, त्याच्या पप्पाला तर विश्वासच बसत नव्हता की मी शिवली. अहो म्हटलं मी शिवली. त्यांच्या फ्रेंड आली त्यांना पण सांगत होती, बघा ना घरी शिवली पॅन्ट वाटते का? त्यांच्या फ्रेंड म्हटली खरंच वाटत नाही घरी शिवली. ती टी शर्टवाली मस्त होती. त्याच्यानंतर माझ्यासाठी बघा टी शर्ट घेतला. हा डेली यूजसाठी नाही घेतला, पण असं बाहेर कधी मधी रुद्राच्या स्कूलमध्ये गेलं किंवा बाहेर असं यूज करायचं थोड्या दिवस, नंतर डेली यूजला वापरायचा. म्हणजे याचा कपडासुद्धा मस्त आहे. हा पण काहीतरी मला 150लाच बसला आहे, सेम रुद्राच्या पॅन्ट एवढा. त्याच्यानंतर मी ही short pant, sorry night pant एक आणली. नाईट पॅन्ट म्हणजे रेग्युलरसाठी यूजसाठी अशी पॅन्ट. तर ही पण मला काहीतरी 180ला बसली, पण छान आहे क्वालिटी. याच्या आधी पण मी डीमार्टमधून एक घेतली, दोन घेतल्या होत्या, त्या पण मला चांगल्या टिकल्या होत्या. पण ह्यावेळी जरा मला हे मस्त वाटली म्हणून मी घेतली. नाही नव्हती घेणार, पण असावे एखादी मला ना आवडली की मग मी घेऊनच टाकत असते, असं आहे. तर एवढाच आणलंय आज शॉपिंग. आणि हे भरपूर झालं. तर हे कितीचं माहिती आहे काहीतरी ह्याची पूर्ण किंवा हा बघा 4209 रुपयांचा आहे. वाटलं नव्हतं एवढे पैसे जातील, पण ते तेवढे गेले. जाऊ दे आता, काय 2 महिने टेन्शन असलं छोट्या मोठ्या गोष्टी आणायचं. तर बघा मला अजून एक सांगायचं आहे. आमच्याकडे कोमल राहायला आली होती पहिल्यांदा जी मुलगी, तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही ते व्हिडिओ बघा 2-3 मागच्या 2-3-4 महिने मागचे, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की मी कुणाबद्दल बोलते, काय बोलते. आमच्याकडे राहत होत्या ते जॉबसाठी, म्हणजे रूम भेटेपर्यंत राहिला होत्या. किती 8 दिवस राहिला असेल, पण तिच्या आईने आमच्यासाठी किती आणि काय काय दिलं. आधीच भाजलेल्या शेंगा आहेत त्या पिशवीमध्ये किती साऱ्या, तोपर्यंत आज त्यांनी शिजवलेल्या शेंगा दिलेल्या आहेत. खूप आवडतात ह्यांना. आणल्या आणल्या वाव माझा आवडती माझा आवडती हे करायला लागले, कारण ह्यांना खूप आवडतात या शेंगा शिजवलेल्या. मला नाही एवढ्या आवडत, मला भाजलेल्या आवडतात, त्यांना शिजवलेल्या आवडतात. त्याच्यानंतर बघा एवढी मोठी गच्च भरणी भरून लोणचं दिलंय. भरणी बहुतेक चेपली येताना, पण ठीक आहे चालतंय. पण खरंच आश्चर्य वाटतं, कारण की आमच्या इकडे ते थोडे दिवस राहिले होते, पण त्यांची म्हणजे इतके म्हणजे धुळ्याचे आहेत, पण धुळ्याची माणसं पण खूप छान आहेत बरं का. कारण की मला इथं पण बरेच जण म्हणजे शेजारपाजारी आहेत धुळ्याकडचे, पण चांगले आहेत, चांगली माणसं आहेत तिकडची. आणि कोमलच्या आईने तर आम्हाला म्हणजे किती काय काय देत, प्रत्येक वेळी त्या दोघांमधलं कुणीही गावाला जाऊ दे, त्यांचं धुळे म्हणजे जवळच आले तर इकडं, त्यामुळे ते सारखे जातच असतात. बहीण भाऊ दोघातले एक तरी कोण जातच असतं. मग ते गेले की त्यांच्यासोबत ते आम्हाला पण काही ना काही देतच असतात फिक्स. त्यांच्यासाठी देईल तेच आमच्यासाठी. तर ना कधी कधी खूप म्हणजे हे वाटतं की आपण जसं चांगलं राहिलं ना, दुसरे समोरच्यांसोबत माणुसकी दाखवली, ज्यांना गरज आहे त्यावेळेस त्यांना हेल्प केली की आपलं पण ते खूप म्हणजे लक्ष ठेवतात. हां, ह्यांनी मला माझ्या वाईट काळामध्ये मला साथ दिली, सपोर्ट केला, माझ्यासोबत राहिले, हेल्प केली, असं गोष्टी असतात. ते तर वेगळं, पण माणुसकीची नाती खरंच खूप म्हणजे चांगले असतात. मी प्रत्येक वेळी सांगते, त्या प्रत्येक वेळी काही ना काही देतात. मी प्रत्येक वेळी तुम्हाला दाखवते, कारण की एखाद्याने जर चांगलं काही केलं ना तर ते दाखवावं. तर खरंच खूप आवडलं मला हे लोणचं. तर माझं अति फेवरेट आहे. अति फेवरेट म्हणजे ते बघ, आमच्या सासूबाईंनी दिलेलं, त्यातलं अजून थोडं आहे शिल्लक. पण मी ते टिकून टिकून खात होती की संपेल म्हणून, पण आता काय ना, आता भरपूर खायचं. आणि आज मी तुम्हाला थोडी सुकल्यासारखी दिसते का मला कमेंटमध्ये कळवा, कारण ना आज मला थोडंसं आतमधनं आजारी पडल्यासारखं वाटतंय. अजून आजारी पडली नाही आहे, पण ना हे तोंडामुळे, तोंड आलं ना इकडनं, त्यामुळे ना मला सहन नाही होत. तोंड आलं ना असं एकदम आतमध्ये कणकण आल्यासारखं होतं. असलं छोट्या मोठ्या, मी आजारी तर ताप थंडी मला कधी पडत नाही, म्हणजे असलंच काहीतरी, कुठे तोंड आहे, कुठे हे कर, कुठे ते, असलं सारखं काही ना काही होत असतं. तर किंडर जॉय वय?
किंडर जॉय. हाँ.
अरे यार, काय?
Kinder Joy.
Kinder Joy. मैंने तो सरप्राइज लाई हूँ. तुम्हारे बैग में तो देखो, छोटी बैग में. तुम्हारी छोटी पिशवी कटा है, छोटी पिशवी.
क्या है? मुझे सरप्राइज निकालो क्या? क्या गंदी मम्मा.
अरे, तेरा ध्यान तो इधर ही है पर.
वाह, किंडर जॉय. वो हैंड वॉश, वो
हैंड वॉश भी तुम्हारे लिए ही लाए हैं.
कहाँ पर हैंड वॉश?
हैंड वॉश इसमें होगा, ये बाजार में देखो, उधर गिरा है.
कहाँ पर गिरा?
इधर, इधर, इधर गिरा है.
अब तो इससे मैं लवर बबल बनाऊंगा.
हा, बबल बनवण्यासाठी मागवलायस का?
हाँ.
अरे बापरे, आणि तू माझ्याकडे तर बघितलंच नाही. मी बघ नवीन नवीन कपडे.
वाह, कुठून आणले?
मग मी तिथूनच आणले ना, आणि तुझ्यासाठी पण आणले बघ ना. Pant, pant, wow.
हाँ, अच्छा है. ओ, ये
पॅन्टची काय घेणं देणं नाही, कपडे.
आ तू ती माझ्यासाठी हे ना लेमो तर किन्ने लेमो तर म्हणून.
ओले बघ, म्हणून एवढं प्याल, एवढं प्याल करतो, मिठी पण मारतो. पप्पाला पण मिठी मारायचं आहे का? अरे बापरे, किती खुश, किती एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीमध्ये किती खुश.
अजून काय?
तर मी सगळं एकदमच घालून बघितलं. शूज पण मला बरोबर बसत होते, थोडेसे पुढच्या बोटांना टोचत होते, कारण माझे बोटं खूप लांब आहेत आणि प्रत्येक वेळी हाच प्रॉब्लेम येतो. टी शर्ट पण मला थोडा लूज वाटत होता, फिटिंग करावं लागेल आणि पॅन्ट थोडी लांब आहे खालच्या साईडनं. तर हा होता आपला छोटासा vlog. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. चलो, बाय.